कोल्हापुरातून एक मोठी बातमी आहे. vishalgadaवरच्या उरुसाला परवानगी नाकारण्यात आली आहे. कोणत्याही पद्धतीने उरुसाला परवानगी नाहीये, कोणताही सण गडावर साजरा करता येणार नाही अशी माहिती पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी दिलेली आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त vishalgadaवर तैनात करण्यात आलेला आहे.
विशाल vishalgadची पार्श्वभूमीवरती म्हणजे जे माननीय कोर्टाचा जे आदेश आलेला आहे तीन दिवसापूर्वी, त्यांच्यामध्ये अ, काहीतरी परवानगी देण्यात आलेली आहे. पण त्यांच्याबद्दल एक माझा एक पॉईंट ॲड करायचा आहे, ते आहे की अ, आम्ही फक्त माननीय कोर्टाचे आदेश पूर्तता ते अ, काम करणार. त्यांचे वरती vishalgadवरती कुठलेही सणाला साजरा करायची परवानगी नाही आहे. तर माननीय कोर्टाचे आदेशचे अधीन राहून जे पूर्ण कंडिशन्स टाकलेली आहे की कसं कसं ते होईल.
जिल्हाधिकाऱ्यांनी आणि जिल्हा पोलीस प्रमुखांनी लक्ष घातलेलं आहे आणि त्यांनी काहीतरी काल मिटिंग घेऊन त्यामध्ये तोडगा काढलेला आहे असं मला समजलं. आता सगळ्यांनी शांततेनं आपला जे सण आहेत आपण साजरे केले पाहिजे आणि त्यामध्ये कायदा सुव्यवस्था होणार, म्हणजे त्यामध्ये वाढ होणार नाही, कायदा सुव्यवस्था चांगली कशी राहील असे प्रयत्न सगळ्या नागरिकांनी करण्याची आवश्यकता आहे.